नमस्कार मित्रांनो, आजचा मिनी ब्लॉग आहे साबुदाणा रेसिपी, ते पण शुभांगी बनवणार आहे. तर मग चला तर मित्रांनो बघूया आपण. हे नमक पावडर आहे. तर साबुदाणा वगैरे रात्रीच भिजवला होता तिने. तर मग बाकीची प्रोसिजर वगैरे करून घेतली. नंतर मग साबुदाणा पण लगेच टाकला तिने, जास्त वेळ नाही लागला, खूप कमी वेळामध्ये साबुदाणा झाला. साधारणतः 10 ते 15 मिनटामध्ये, 10-15 मिनटाच्या आतमध्येच झाला आणि एकदम छान झाला. वाव, किती स्पीडने करते. अशा प्रकारे झालेला आहे साबुदाणा. साबुदाणा झाल्यानंतर मग साबुदाणा तिने मला दिला. नंतर मग मी साबुदाणा घेऊन आलो खाण्यासाठी. बघतोय तर काय साबुदाणा खूप छान लागला मला, खूप म्हणजे काय खूप भारी वाटला आणि नंबर 1. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये आपण भेटूया लवकरच.